स्वागत. स्वागत करून आजच्या या स्वागत समारंभास मी सुरुवात करत आहे. पोलीस वसाहत परिसरात गेल्या 25 वर्ष होऊन गेल्या, रौप्य महोत्सवी होऊन गेला, 27 वर्ष चालू आहे. आणि आताच जर आपण बघितलं, डिजिटल संगणकाचं युग आहे आणि या युगामध्ये वर्गखोल्या कशा असाव्यात, शाळेला कोणत्या भौतिक सुविधा असाव्यात, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मुलं किंवा पालक सुद्धा काय करतात, प्रवेश घेत असतात. आणि त्या गोष्टींची आमची कमतरता भरून काढण्यासाठी दादांनी आमची शाळा दत्तक घेतली आणि SP साहेबांपर्यंत, CO साहेबांपर्यंत त्यांनी धाव घेतली. मीडियातून सगळ्या याचा प्रसार केला की ही शाळा एक चांगली शाळा आहे, मुलं आहेत आसपासची, ही शाळा कार्यरत राहावी म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले. गेल्या 2-4 वर्षात कोरोना काळात सुद्धा मुलांना दप्तर म्हणू नका, 100% मुलांना दप्तर, याच्या अगोदर स्मार्ट TV दिले आणि आता सुद्धा आज त्यांचं औचित्य वाढदिवसाच्या निमित्तानं ते आपल्या शाळेला पुन्हा डिजिटल करण्याचा त्यांनी जो शब्द आम्हाला दिलेला आहे तो शब्द ते पाळत आहेत. त्यांचं वचन मन वचन कर्माने ते निभावत आहेत. आणि अशा दादांचा आज वाढदिवस सुद्धा 3 डिसेंबरला आहे, परंतु त्यांचं औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं दोन्ही दुग्ध शर्करा योग म्हणून आम्ही हा कार्यक्रम साजरा करत आहोत.
सगळ्यांचा आशीर्वाद असावा. इकडे बघा एकदा समोर. ठीक ओके, इकडे मॅडम समोर.
घेतले जावे. श्री जाधव साहेब, माननीय
दादांबद्दल सांगायचं म्हटलं तर एकच वाक्य मला आठवतं, देणाऱ्याचे हात हजार दुबळी माझी झोळी, किंवा देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावेत. देणाऱ्याचे हात घ्यावेत म्हणजे त्यांची दानशूर ही वृत्ती आपण अंगीकारली पाहिजे. सामाजिक बांधिलकी सध्याच्या काळामध्ये कोण जपतं ते फक्त प्रसिद्धीसाठी, पण दादा हे प्रसिद्धीपासूनही फार फार दूर आहेत. आणि जेव्हा जेव्हा आम्ही दादांना एखाद्या गोष्टीची मागणी केली दादांनी ती विद्यार्थ्यांसाठी पुरवली नाही असं क्वचितच घडलं. अगदी प्रत्येक गोष्ट दादांनी या लहानग्या चिमुकल्यांसाठी अगदी सांगितल्याबरोबर दिलेली आहे. शाळा डिजिटल करायची, आपली शाळा डिजिटल झाली पाहिजे, हे नुसतं आम्ही दादांना सांगितलं. दादांनी लगेच 2 TV पाठवले सुद्धा. आणि आता सुद्धा आपल्या ठाण्यामध्ये घडलेल्या घटनेनंतर मुलींच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये किंवा त्यासाठी एक सुरक्षितता म्हणून आम्ही दादांना CCTV कॅमेऱ्यांची मागणी केली. दादांनी तीही त्वरित दिलेली आहे. त्याबद्दल दादांचे खूप खूप आभार. आणि खरोखर असं वाटतं की खरंच हे आमच्या सगळ्यांचे, म्हणजे ह्या चिमुकल्यांचे दत्तक पिताच आहेत. आणि खूप छान कार्य दादा तुम्ही करताय. या चिमुकल्यांचे अगदी शुभेच्छा म्हणा किंवा चिमुकल्यांच्या सगळ्या भावना तुम्ही पूर्ण करताय, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करताय. त्यामुळे खूप खूप तुम्हाला दीर्घायुष्य, निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि असेच कार्य तुमच्या हातून घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
मी प्रथम संग्रामदादांचे धन्यवाद देतो. दान कुठं करावं हे देखील समजलं पाहिजे. पूर्वी एक संस्कृतमध्ये एक श्लोक होता, त्याचा आशय असा आहे की आपण दिलेलं दान हे सत्कर्मी लागावं. सत्कर्मी लागावं याचा अर्थ की दिलेल्या दानाचा सदुपयोग व्हावा आणि त्या सदुपयोगच व्हावा असे नाही, तर त्या ज्याला गरज आहे त्या गरजू माणसाला ते दान गेलं पाहिजे. तर ह्याचं औचित्य साधून संग्रामदादांना आता या मॅडमने आढावा घेतला त्यांचा कार्याचा, त्यांचा राजकारणापेक्षा देखील समाजकार्यच अधिक उठून दिसत आहे आणि याची जाणीव असणारे संग्रामदादा कुठं दान द्यावं हे त्यांनी बरोबर हेरलं आणि या बालचमूंची जी गरज आहे, त्यांना जी गरज आहे की आताच्या टेक्नॉलॉजीची गरज आहे, आता हे टेक्नॉलॉजी त्यांनी आत्मसात केली पाहिजे ह्याची गरज आहे आणि हे ओळखून संग्रामदादांनी योग्य ठिकाणी हे त्यांचं वाढदिवसाचं औचित्य साधून देणगी दिलेली असं मला वाटतं. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी दान करणारे भरपूर असतात, परंतु संग्रामदादांनी आतापर्यंत अनेक कार्य केलेले आहेत, परंतु त्याची त्यांनी कुठेही प्रसिद्धी केलेली नाही. आणि मी अगदी त्यांना लहानपणापासून बघतोय. मी माझे मित्राचा मुलगा आहे हा आणि लहानपणापासून मी त्यांना ओळखतोय. त्यांनी आतापर्यंत एवढं कार्य केलेलं आहे, ते मगाशी मॅडमनी जे सांगितले ते सर्व खरं आहे. त्यातलं कुठल्याही कामाची प्रसिद्धीसाठी मात्र त्यांनी हे काम केलं नाही, हे अगदी सर्वांनी लक्षात ठेवावं. परंतु ह्याची जाणीवही आपण सर्वांनी ठेवली पाहिजे की संग्रामदादांनी आपल्याला हे मदत केलेली आहे. हे दान आता सत्कारणी लागल, परंतु त्या मी इथल्या स्टाफना मी विनंती करेन की जे संग्रामदादांनी तुमच्यासाठी जे दिलेलं आहे त्याचा सदुपयोग करा आणि ह्या बालचमूंना त्याच्यात योग्य ट्रेनिंग द्या, योग्य त्यांना ओळख करून द्या टेक्नॉलॉजीची, तर हे संग्रामदादाचं जे दातृत्व आहे त्याला आणखीन उजाळा मिळेल असं मला वाटतं. आणि या निमित्तानं संग्रामदादाला असंच सामाजिक कार्य करण्यासाठी आणि राजकारणापेक्षाही सामाजिक कार्य करण्यासाठी परमेश्वराने दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो.
खरं तर सर, आजची ही सगळी भेट ही मी दिलेली नाही, या सगळ्या माझ्या मित्रपरिवारांची हे सगळे नियोजन आहे आणि त्यांनी सगळ्यांनी ठरवलं की मनापासून या सगळ्या की आयुष्यामध्ये सर काका चांगले मित्र मिळणं आणि चांगले मार्गदर्शक मिळणं मला वाटतं खूप महत्वाची गोष्ट आहे. की लहानपणापासूनच एक शिक्षणाच्या वातावरणामध्ये स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये आमच्या सगळ्या कुटुंबांनी सेवा दिली आणि त्या निमित्तानं विभूते सर असतील, जगताप सर असतील, आमच्या बाबांचे सगळेच मित्र आणि त्यांच्यापासून आणि इथं आल्यानंतर सुद्धा हे सगळे पारेख काका आणि हे सर्व ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन मला सगळ्यांना मिळालं. अतिशय चांगल्या प्रकारच्या वातावरणामध्ये शिक्षण घ्यायची संधी मिळाली. एक उणीव नेहमी जाणवत राहते की अलीकडच्या काळामध्ये शिक्षण खूप महाग झालं असं मला स्वतःला वाटतं. की आपण तर सगळे आमच्या अगोदर खूप कष्टात शिकलात, पण आज आम्ही सगळे जे मित्र उभे आहोत ते सगळेजण मला वाटतं आम्हाला फी कुठं भरावी लागली नाही. सगळे EBC फॉर्मवर आम्ही सगळे अगदी ग्रॅज्युएशन झालो. पण आताच्या काळामध्ये सगळ्यांना वाटतं की इंग्लिश मिडियमच्या आधुनिक युगामध्ये, ग्लोबलायझेशन युगामध्ये आपले मुलं कुठं मागे राहू नयेत म्हणून थोडासा चांगल्या शाळेमध्ये, नामांकित शाळेमध्ये मुलांनी जावं आणि तिथं शिक्षण घ्यावं यासाठी प्रयत्न झालेला असतो. मला वाटतं पालक खूप कष्ट करतात, प्रयत्न करतात, पण सगळ्यांनाच ती संधी कदाचित कोणत्या कारणामुळे मिळत नसेल. काहींचा असाही प्रयत्न असतो की मराठी शाळेमध्ये खूप चांगलं शिक्षण मिळतं आणि तिथेही मुलांनी कुठं कमी पडू नये आणि हे करत असताना काही भौतिक सुविधा या निमित्तानं कमी पडून त्यांना त्या मुलांना असं कुठं स्पर्धेमध्ये वाटू नये की आपण मागे पडतोय. या पूर्ण स्टाफचं कौतुक आहे की ज्या काही स्पर्धा परीक्षा आता होतात त्या स्पर्धा परीक्षेमध्ये या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये खूप मुलं दरवर्षी मला वाटतं सगळ्या प्रज्ञाशोध परीक्षा असतील, स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, सगळ्या परीक्षांमध्ये ही मुलं अतिशय अगदी त्यांचं चुणूक त्यांची दाखवतात. आपल्या सगळ्या स्टाफचंही कौतुक आहे. गुरुजन वर्ग आपला खूप या शाळेचा खूप चांगला आहे. ह्या शाळेचे सर काका बिल्डिंग बद्दल तुमचं मार्गदर्शन अतिशय महत्वाचं आपल्याला लागणार आहे की बिल्डिंग खूप जुनी झाली आहे आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्या शहरात मोठ्या प्रमाणात MIDC आणि इथं हद्दवाढ झाल्यानंतर शाळा ह्या परिसरामध्ये मराठी शाळा अशी नाही, एकमेव ही जिल्हा परिषद शाळा आहे आणि आपल्या इंदिरानगरच्या परिसरामध्ये असलेली एक शाळा. या शाळा टिकल्या पाहिजे. जसं आपण मगाशी म्हणलं की मराठी आपली संस्कृती, मराठी शाळा टिकल्या पाहिजेत आणि या माध्यमातून अनेक चांगले विद्यार्थी पुढे घडले पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या बरोबर SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना याबाबत वेळोवेळी आम्ही निवेदन दिलं, पण इथं अडचणी आहेत थोडं आपल्याला त्याबद्दल बसून काय आपलं महसूल खात्याचा तुमचा दांडगा अनुभव आहे आणि आपल्याला सगळ्यांनी मिळून ही शाळा अधिक चांगल्या प्रकारे, तिथं जर ही जागा अवेलेबल नसेल तर जागा दुसरी एखादी जागा आपल्याला देता येते का, आपण सगळे मिळून सगळे प्रयत्न करूया. पण येणाऱ्या काळामध्ये या परिसरामध्ये अनेक शाळा आपण मला आठवत नाही त्या आपल्याला कदाचित माहिती असेल, नगर जिल्ह्यामध्ये एक शाळा आहे की पूर्ण अगदी इंटरनॅशनल स्टँडर्ड असलेली एक शाळा तिथे डेव्हलप झाली आहे. आपण सगळेजण असल्यानंतर छत्रपती महाराजांचा वाढदिवस आता दोन्ही राजे एकत्रच आहेत आणि या दोघांच्या मदतीनं आपण एक चांगली सुंदर अशा प्रकारची शाळा या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न करू. आदरणीय सर, आपली मदत आम्हाला लागेल, आमच्याकडून जे काही अपेक्षित आहे ते निश्चित करू, पण या मुलांना मराठी शाळेमध्ये आपण शिकतोय अशा प्रकारची कुठली भावना त्यांच्या मनामध्ये राहू नये. आमच्याकडनं जे जे काही शक्य आहे, महाराजांच्या वाढदिवसाला जसं आपण सांगितलं की ती शाळा डिजिटल झाली पाहिजे यासाठी प्रयत्न केले. अनेक वेळा आमच्या मित्रपरिवारामध्ये अनेकांचे वाढदिवस असतात तर शाळेचे दप्तर असतील, कुठं असतील, इथंच नाही अनेक ठिकाणी जिल्हाभरामध्ये आमच्या सगळ्या मित्र युवा शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून हे सगळं काम सुरू असतं. मार्गदर्शन, आशीर्वाद निश्चितपणे माझ्यासाठी महत्वाचे आहेत. इथून पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या ज्या काही मला वाटतं एक मुलगा म्हणून तुमच्या घरातला सदस्य म्हणून ज्या अपेक्षा माझ्यावर जबाबदारी आहे ते निश्चितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न माझ्याकडनं राहील, कुठेही कमी पडणार नाही. आणि चुकलं तर मला सर कार्यकर्ता असतील जगताप सर, मग असे बोलता बोलता तुम्ही दादा दादा म्हणलं, तुम्हाला सगळ्यांना माझ्या आतपासून विनंती आहे, आज वाढदिवसाला माझा वाढदिवसाचा कार्यक्रम असं समजून, वाढदिवस 3 तारखेला, पण आजच सांगतो, तुम्ही मला अरे तुरे म्हणल्याशिवाय मी तुमच्याकडे बघणार नाही, मध्ये येणार नाही. तुम्ही काय करता मला दादा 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 करून मलाही थोडंसं चढवून ठेवलं, पण तुमच्या हे तर स्टेजवर बसलेली सगळी मंडळी आणि माझ्यापेक्षा वयानं आपण जे काही मंडळी आहेत त्यांनी मला अरे तुरे म्हणावं, तुमच्या मुलासारखा मी आहे, आपल्या सगळ्यांकडून मला वेळोवेळी मार्गदर्शन मिळावं, जिथं माझ्याकडे काही चूक होईल निश्चितपणाने तुम्ही हक्काने माझा कान पकडावं हीच माझी आपल्याकडून अपेक्षा आहे. आपण या निमित्तानं एका छोट्याशा कार्यक्रमानिमित्त अगदी सगळ्या मित्रांनी खूप चांगलं नियोजन केलं. ही खूप छोटी मला वाटतं मदत आहे. मित्रांनी ठरवलं की यावर्षी सर बॅनर लावायचे नाहीत. मी गेल्या 20-22 वर्ष मी सामाजिक कार्यामध्ये आहे, पण मला असं कधी वाटत नाही वाढदिवस करावा. वाढदिवस प्रत्येकाला वाटतं की सेलिब्रेशन व्हावं, मित्र यावेत, पण या छोट्या मुलांना तुम्हाला सगळ्यांना वाटत राहतं ना की घरी आलं चार मित्रांना बोलवावं, केक कापावा, चॉकलेट हो, केकची पार्टी व्हावी. पण मला वाटतं आता हे लहानपणी सगळं झालंय. तुम्ही ज्या वयामध्ये होता त्यावेळी माझी आई सुद्धा आपल्या ते वाळूची कशा ह्याच्यात ताई आपला केक करायचं त्या कुकरमध्ये, तो केक त्या आज मॉन्जिनीसचा किती क्रीमचा मोठा केक आला तरी त्या केकची चव खूप वेगळी आहे. त्यामुळे तो केक आयुष्यभर लक्षात ठेवा.
चांगले आई वडील मिळणं आणि त्यांच्या पोटी जन्म घेणं, मला वाटतं आपलं कदाचित 7 जन्माचं पुण्य असेल असं मला नेहमी वाटतं. त्यांच्यामुळं इथपर्यंत येण्याचा आहे. आई बाबा नेहमी स्पेशल असतात मुलांसाठी, त्यामुळं आजपर्यंतच्या इथपर्यंत वाटचालीमध्ये त्यांचं योगदान खूप मोठं आहे. आपण सगळेजण एक कुटुंब म्हणून आपण सगळेजण एकत्र राहू. आपल्याला ज्या ज्या वेळी वाटेल मॅडम, हे खूप हे होत राहील. छत्रपती उदयनराजेंचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. ते नेहमीच कुठल्या चांगल्या कामाला कधीच कमी पडत नाहीत. आपण म्हणजे ज्या ज्या वेळी चांगलं काही करता येईल, इथंच नाही आसपासच्या परिसरामध्येच कुठं कुठं आपल्याला जिथं वाटेल, जिथं काही कमतरता आहे तिथं आपण सगळेजण आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न करू. तुम्हा सगळ्यांना छोट्या बच्चे कंपनीना विनंती आहे, थंडीचे दिवस आहेत, खूप कंटाळा आहे असं मला वाटतं सकाळपासून, पण एक गोष्ट आपण नक्की लक्षात ठेवा, आपल्या आई वडिलांचं कष्ट तुमच्यासाठी जे काही करतात, एखादी गोष्ट कमी आहे म्हणून आपण कधी नाराज व्हायचं नाही. मलाही वाटायचं सर 10वीपर्यंत काका मला सायकल नाही मिळाली की मी घरी भांडण करायचो. मला आता मुलांना लवकर आयफोन मिळतो, लवकर सायकल मिळते, ताई बरोबर, सगळ्यांचे आपण लाड तुम्ही सगळेजण पुरवता. आता अलीकडच्या पिढीमध्ये मी माझ्या मुलाचे लाड त्यालाही थोडंसं आम्ही सांगितलं की जेवढं गरजेचं आहे तेवढं आपण घेतलं पाहिजे. पण एक गोष्ट आपण नक्की लक्षात ठेवली पाहिजे की आपले आई वडील खूप कष्टाने आपल्याला वाढवतात. त्यांची प्रत्येक वेळी त्यांची अपेक्षा असते की आपल्या मुलाला कुठे जगातली कुठली गोष्ट कमी पडू नये, त्यांचा निश्चितपणे प्रयत्न असतो. पण मला तुम्हाला सगळ्यांना छोट्या बच्चे कंपनींना, माझ्या लहान भावंडांना माझी तुम्हाला अगदी कळकळीचं सांगणं आहे, एखादी गोष्ट शेजारी आपल्याकडे कोणाकडे चांगलं दप्तर आहे, कोणाकडे एखादी चांगली सायकल आहे, किंवा छोटं मोठं झाल्यानंतर असं वाटेल की एखाद्याकडे चांगली गाडी आहे, मला वाटतं आपल्या कष्टाच्या आणि त्यांच्या आईवडिलांच्या कष्टाला साजेसं अशा प्रकारचं जे काही आपल्याकडे असेल, मला वाटतं त्याची किंमत लाख मोलाची असते. तुम्ही कधी असं तुम्हाला वाटलं की कुणा आपल्याकडे काही कमी आहे, चांगलं एखादा ड्रेस नाही, एखादा बूट आपल्याकडे नाही, चप्पल नाही, असं कधी मनात आणू नका. जगातली खूप मोठी मोठी माणसं ज्यांच्याकडे आयुष्यामध्ये कधी काही नव्हतं, ती लोक स्वतःच्या कष्टावर आणि आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादावर खूप मोठी झाली आहेत. इथून पुढे तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे की हे डिजिटल सगळं आपण जे काही नव्या युगामध्ये आपल्या आई वडिलांचे संस्कार आपण विसरू नका, एवढीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आपण खूप वेळ थांबलात, मनापासून आपल्या सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. वाढदिवस होत राहील. माझ्या मित्रांनाही सगळ्यांना सांगणं आहे काका, ते सगळे नाराज असतात की बॅनर लावायला सेलिब्रेशन करायला आपल्याला मिळत नाही.
पण त्या सगळ्यांना, माझ्या सगळ्या तुमच्या सगळे मित्रपरिवाराला माझी विनंती आहे, म्हणजे आपण अनेक वर्ष एकत्र आहोत. इथून पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण अधिक चांगल्या पद्धतीने काम करणारच आहोत. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला अधिक चांगलं काम करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला ऊर्जा मिळेल. आणि ही कदाचित बॅनरमध्ये फोटोवर असणारे हे सगळं ठीक आहे, पण मला वाटतं मनातली जागा कोणी हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे आपण लोकांच्या मनामध्ये जेवढं आपल्याला घर करता येईल अशा प्रकारचं काम आपण सगळे मिळून करू. तुमची साथ अतिशय महत्वाची आहे, मोलाची आहे. आज या निमित्ताने आपण सगळेजण ज्येष्ठ मंडळी आपण ठिकाणी आलात, मला आशीर्वाद दिलेत, मनापासून शाळेचे आणि सगळ्या व्यवस्थापनाचे मनापासून आभार मानतो. आणि माझ्या मित्रपरिवाराला धन्यवाद म्हणणार नाही, पण तुम्ही माझ्याबरोबर आजपर्यंत राहिलात. इथून पुढच्या काळामध्ये तुमची साथ अशीच मला महत्वाची आहे. मनापासून पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद.
समोर बघा सगळे.